दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे परभणी जिल्हाध्यक्ष तथा पाथरी विधानसभेचे आमदार राजेशदादा विटेकर यांच्या आदेशाने 22 जुलै रोजी सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या नियोजनाखाली महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धविहार चर्च शनी मंदिर जामा मस्जिद येथे दीर्घ आयुष्यासाठी दुवापठण करण्यात आली. तर आज दिनांक 24 जुलै रोजी पूर्णा येथील मास्टर सुनील भालेराव यांच्या कराटे क्लास येथे सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या वतीने मोतीचूर लड्डूचे वाटप करण्यात आले. यावेळी आयोजक सामाजिक न्याय विभागाचे तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, सौ सुनील रत्ना भालेराव, MD Siraj, आनंद दीपक, गोविंद गजभारे, विजय सोनवणे सह पूर्णा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माननीय अजितदादा पवार व कांचनबाई ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त चक्रवर्ती दादा वाघमारे यांनी स्वीट वाटून वाढदिवसा साजरा केला. यानिमित्त युनो युनायटेड क्लब यांच्यातर्फे अजितदादा पवार आणि कांचनबाई ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्र उप मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आज माझ्या गोजुरो युनायटेड मार्शल आर्ट कराटे क्लबवर चक्रवर्ती दादा वाघमारे यांनी येऊन मुलांना स्वीट लाडू हे वाटप केले, त्याबद्दल मी दादांचा आभारी आहे.
आज दुसऱ्या सत्रामध्ये पूर्णा शहरामध्ये राजेशदादा विटेकर, आमचे जिल्हाध्यक्ष व आमदार पाथरी मतदारसंघाचे, यांच्या आदेशानुसार आज आम्ही दुसऱ्या सत्रामध्ये पूर्णा शहरामधील कराटे क्लासच्या विद्यार्थ्यांना लाडू वाटप केले आणि अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त लाडू वाटप करून त्यांचे आरोग्य चांगले राहो यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये अजितदादा जे आहे आमचे, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे एवढी आम्ही प्रार्थना करतो.
यापुढे किती दिवस दादा आपण असा वाढदिवस साजरा करणार?
हे आता दुसरं सत्र आहे आमचं. त्याच्या अगोदर पूर्ण शहरातील जेवढे मंदिर, मस्जिद व बुद्धविहार, चर्च या ठिकाणी आम्ही दादाच्या आरोग्यासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी आम्ही प्रार्थना केलेली आहे आणि ते सुद्धा आमचा अतिशय चांगला कार्यक्रम झाला. आणि आज दुसऱ्या सत्रामध्ये आम्ही दादाच्या वाढदिवसानिमित्त लाडू वाटून दादाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे.
यापुढे पुढील वाढदिवस कसा राहील का? साजरा करणार का नाही?
या पुढील बी आणखीन आम्ही एक दोन कार्यक्रम घेणार आहेत आणि ते सुद्धा अतिशय चांगले राहते ना. आता पावसाने आम्हाला थोडंसं विश्रांती जर थोडी झाली तर आम्ही चांगले याच्यापैकी चांगले आणखी मोठे मोठे एक दोन कार्यक्रम घेण्याचं मानस ठेवलेला आहे.